पुणेकरांनी आता आपली वाहनं बाहेर काढावीत की बोटी मागाव्यात असा प्रश्न काल झालेल्या पावसामुळे निर्माण झालाय. कारण काही तासांच्या पावसामुळे पुणेकरांची चांगलीच दाणादाण उडवली. शहरामधल्या अनेक मार्गांवर अशा प्रकारे पाणी साचलं होतं. अक्षरशः मोठमोठे प्रवाह, नद्यांचे प्रवाह जसे वाहतात तशा प्रकारे पुण्याच्या रस्त्यावर हे प्रवाह वाहताना पाहायला मिळत होते. अनेक ठिकाणी वाहतुकीची कोंडी झाली. रात्रभर पुणेकरांना अक्षरशः या वाहतूक कोंडीमध्ये अडकावं लागलेलं होतं. मोठमोठ्या महामार्गांवर पूल सुद्धा कोसळल्याचं पाहायला मिळते. पावसाचा पाण्याचा प्रवाह इतका मोठा होता की हे पूल सुद्धा, पुलाचे कठडे काही ठिकाणी तुटलेले पाहायला मिळतात. अनेक मार्गावर अशा प्रकारे पाणीच पाणी झाल्याचं पाहायला मिळालं. ही दोन दृश्य आपण स्क्रीनवर पाहतोय. पावसामुळे पुणेकरांची वाहतूक कोंडी कशी झालेली होती, कसे पुणेकर अडकून बसलेले होते, एका ड्रोन केलेलं हे चित्रण आपण एका बाजूला पाहतोय. रात्री पुणेकरांची कशी दैना या पावसानं उडवली त्याची ही दृश्य चित्रित झाली आहेत. तर शहरातल्या रस्त्यांना अक्षरशः नद्यांचं स्वरूप आलेलं होतं. तर पुण्यातल्या पावसासंदर्भातल्या आणखी अपडेट्स आणि सध्याची पुण्यामधल्या पावसाची काय परिस्थिती आहे, काल झालेल्या पावसामुळे पुण्यातलं आत्ताचं सध्याचं चित्र काय जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे आपल्याबरोबर थेट पुण्यामधून आता जोडले गेलेत. निलेश, सध्या तरी तुझ्या मागे कुठे पाऊस झाल्याचं दिसत नाहीये, मात्र काल पुणेकरांची अक्षरशः दैना उडवलेली होती. काय नेमकं सध्याचं चित्र आहे, काय अपडेट्स आहेत पावसाचे?
नक्कीच अनुपमा, खरं तर रात्रीपासून हा पाऊस आहे त्यांनी विश्रांती घेतलेली आपल्याला पाहायला मिळते, पण मात्र उपनगर असेल किंवा घाटमाथा असेल या परिसरामध्ये अजूनही पाऊस बरसतोय. खरं तर हा पाऊस हा अवकाळी पाऊस आहे, पण या अवकाळी पावसामध्ये पुणेकरांची दानादान झालेली आपल्याला पाहायला मिळते. काल संध्याकाळी अवघ्या एक तास जो पाऊस पडला त्या पावसामध्ये अनेक ठिकाणी पुण्यामध्ये पाणीच पाणी आपल्याला पाहायला मिळाले. विशेष करून बाणेर असेल, कात्रज असेल, कोंढवा असेल या परिसरामध्ये अनेक ठिकाणी पाणी शिरलेलं आपल्याला पाहायला मिळेल.
जी.
अनेकांच्या ज्या गाड्या आहेत त्या वाहून जाताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत होतं. एवढंच नाही तर काल एक 10 वर्षाचा मुलगा आहे त्याला शॉक लागून त्याचा मृत्यू झालेला या ठिकाणची घटना आपण समोर पाहिलेली आहे. एवढंच नाही तर कालचा जो पाऊस झाला होता या परिसरामध्ये फुरसुंगी असेल, धानोरी असेल या परिसरामध्ये 3 ठिकाणचे जे होर्डिंग आहेत ते सुद्धा पडलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकूण जर बघितलं तर अवघ्या एका तासाच्या पावसामध्ये जवळपास 60 मिलीमीटर पाऊस झाला होता. त्या 60 मिलीमीटर पावसामध्ये पुण्यामध्ये पाणीच पाणी झालेलं पाहायला मिळालं आहे. विशेष करून चिंचवडमध्ये जे पावसाची जी नोंद झाली आहे ती 93 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे आणि तिकडे ग्रामीण भागामध्ये वेल्हा भागामध्ये 90 मिलीमीटर पाऊस झालेला पाहायला मिळतोय. पुण्यातील 4 धरणं आहेत, 4 धरणामध्ये 60 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आपल्याला पाहायला मिळते.
जी,
एकूण जर बघितलं तर या पावसामुळे पुणेकरांची दानादान झालेली आहे. त्याचं कारण फक्त एकच आहे की Pune महानगरपालिकेने पावसापूर्वी जे नियोजन करायचं असतं ते कुठंतरी न केल्यामुळं स्थानिक नागरिक.
अगदी खरंय. आणि निलेश, खरं तर महापालिकेनं नियोजन करणं गरजेचं दिसतंय, मात्र एक दिवसाच्या पावसानं आपल्या मागे जी वाहनं दिसत आहेत, कसे खड्ड्यांमधून प्रवास करावा लागतोय ते सुद्धा दिसतंय. त्यामुळे येणारा पावसाळा हा पुणेकरांसाठी आव्हानात्मक ठरेल असं चित्र सध्या तरी दिसतंय. निलेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. निलेश खरमरे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.
Zee 24 Taas.